माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा निकाल जो आहे तो आता पूर्णतः लागला गेलाय. मात्र जेवढे तरुण सभासद असतील किंवा अजित पवार पक्षाचे कार्यकर्ते असतील ते पूर्ण या भर रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र तरुणाईच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो या निकालानंतर पाहायला मिळतोय. ज्येष्ठ मंडळी जे आहेत ते खूप कमी प्रमाणामध्ये आहेत. पूर्ण तरुण कार्यकर्ते जे आहेत ते भर रस्त्यावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. पूर्ण गुलालानं न्हावून निघालेली ही कार्यकर्ते मंडळी आहेत. जिकडं पाहताल तिकडं प्रत्येक कार्यकर्त्याच्या अंगावरती गुलाल आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतोय. त्याचबरोबर पोलीस प्रशासन प्रशासन देखील या ठिकाणी सज्ज झालंय आणि आता आतुरता लागली जे मध्ये काउंटिंगला जे गेलेले मंडळी होते ते आता बाहेर येण्याची आणि त्यानंतर आनंद उत्सव साजरा मोठ्या प्रमाणामध्ये होईल. मात्र ते अगोदर सभासद मंडळी किंवा कार्यकर्ते हे असावेत. दादा, निकालानंतरची काय प्रतिक्रिया, एवढं अपेक्षित होतं का?
काय होतं, ज्यावेळेस गेले दहा पंधरा दिवस जी अं, निवडणुकीचा रणसंग्राम चालला होता, मला वाटतं जिल्हा नव्हे तर राज्याच्या सर्व यंत्रणा या ठिकाणी लक्ष वेधून घेत होत्या आणि दहा पंधरा दिवस घेतलेलं कष्टाचं ज्यावेळेस आज गुलाल अंगावर पडतो, त्याचं चीज होतं, त्यावेळेस सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंदच होतो. अजितदादांनी जी सगळ्या सभासद मंडळाला एक आव्हान केलं होतं आणि त्या आव्हानाला सगळे सभासद सभासदांनी प्रतिसाद दिला आणि त्याचं उत्तर म्हणजे आजचा निकाल आहे. आनंद, आनंद आणि फक्त आनंदच आहे.
या अगोदरची निवडणुका झाल्या मात्र एवढी चुरस पाहायला मिळाली की का हीच निवडणुकीमध्ये वेगळी चुरस मिळाली?
नाही, प्रत्येक निवडणूक ही तशी सरशीची असते आणि महत्त्वाची असते. ही निवडणूक ही अ, अतिशय प्रतिष्ठेची निवडणूक म्हणून त्याच्याकडे बघितलं जायचं. सर्वप्रथम सर्व विजयी उमेदवारांचं हार्दिक अभिनंदन आणि अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं जे सभासदांच्या मनात होतं ते खरं तर
याच्यामध्ये आणखीन एक आम्हाला प्रश्न प्रामुख्यानं उपस्थित करावा वाटतोय. मोठ्या प्रमाणामध्ये पाहिलं गेलं तर तरुणाई इथं पाहायला मिळते, ज्येष्ठ मंडळीच पाहायला मिळत नाही, याचं कारण काय?
आता तसं बघायला गेलं तर शेती क्षेत्रात तरुणाई हे मोठ्या संख्येने उतरते. सभासद जर आपण बघितले तर तरुण सभासद हे मोठ्या प्रमाणामध्ये आता कारखान्यामध्ये लक्ष घालतायत आणि त्याचंच हे फलित म्हणून अजितदादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून सर्व सभासदांनी आपलं मत हे दादांच्या पॅनलकडून दिलेलं आहे.
दादा, तुम्ही सभासदच आहेत का?
आहे.
बर, काय भावना आहेत आता या विजयानंतर? एवढं अपेक्षित होईल, वीस एक असं होईल वाटत होतं का?
हो, वाटत होतं.
बर, काय या विजयानंतरची काय प्रतिक्रिया?
विजयानंतर आम्हाला एकच अ, म्हणजे खात्री की दादा आम्हाला पाचही वर्षे चांगला भाव देतील आणि खूप अ, सभासदांचं कल्याण होईल दादा चेअरमन झाल्यानंतर.
बरं, बऱ्याच ठिकाणी सभा झाल्या किंवा तुम्ही ऐकल्या देखील आणला, जरी प्रत्यक्ष गेला जरी नसलात तरी, मात्र काय दादाने आश्वासनं दिली?
दादांनी चांगल्या प्रतीचा भाव देण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि पारदर्शक कारभार आणि प्रत्येक खर्चावर दादांचं बारीक नियंत्रण असेल ह्या प्रकारचे आश्वासनं दिलेले आहेत आणि दादा दादा म्हणजे दादाच आहेत.
खरं तर आपण जे इच्छुक अ, बोलणारी मंडळी जे आहेत ते तरुण, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेतलेल्या आहेत. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स या बारामतीमधून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र अ, किती मोठ्या प्रमाणामध्ये हे तरुण जे आहेत ते रस्त्यावरती आहेत आणि जास्तीत जास्त अ, सभासद जे आहेत ते तरुण सभासद आहेत असं या बारामतीकरांचं म्हणणं आहे. मात्र आणखीन वेगळे अपडेट्स या अ, व- आनंद उत्सवादरम्यान मिळतील का आणि कोण काय बोलेल हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. विरोधी गटातले काही नेते मंडळी बोलतील का, उमेदवार मंडळी बोलतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय न्यूज मीडिया, बारामती.